नमस्कार, मी श्रीकांत रामचंद्र कांबळी, राहणार चिपळूण खेडमध्ये. मी तहसीलदारच्या विरोधात आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे आणि उद्या 1 मे आहे. उद्या 1 मेच्या रोजी सकाळच्या सुमारात मी ज्या ठिकाणी वाळू काढतात त्या ठिकाणी आत्मदहन करणार आहे. माझा विषय असा आहे की ज्या ठिकाणी वाळू वाहतूक ही कंपल्सरी चालूच आहे. आम्हाला एक दोन दिवसापूर्वी तहसीलदारांनी एक पत्र दिला होता. तो पत्र असा आहे की त्याच्यावरती तहसीलदारला प्रांत साहेबांनी पत्र दिला होता की वाळू बंद करा, असा त्याने हे दिलं आहे, पण अजूनपर्यंत वाळू चालूच आहे. दुसरी गोष्ट, मी त्यांना एक म्हणजे थोडासा वेगळ्या विषयावरती बोललो होतो. जे घरकुल आहेत, आज अनेक लोकांचे घरकुल आहेत, गरिबांच्या, गोरगरिबांचे घरकुल आहेत, त्याच्यासाठी वाळू द्या, मी माघार घेतो म्हणून सांगितलं होतं. पण त्यांनी त्यांच्यात एका म्हणजे सरकारमध्ये असणारा एक नेता आहे, त्या नेत्यांनी सांगितले की घरकुलची वाळू सरकारने बंद केली, परंतु असं कुठलाही GR त्यांनी दाखवला नाही मला. आणि एक असं जर असेल तर तहसीलदारच्या विरुद्ध मी आत्मदहन करणार. तर तहसीलदारचाच ह्यांना पाठिंबा आहे आणि तहसीलदार याला माझ्या सुद्धा आत्मदहन करणार आहे, त्या तहसीलदार पूर्णपणे दोषी आहे.
कुठल्या
वाळू काढले जाते त्या ठिकाणी मी आत्मदहन करणार आहे आणि ह्याला पूर्ण जबाबदार तहसीलदार असणार आहे आणि सरकार त्यांचं.